कधी विचार केला का, सोशल मीडिया अचानक गायब झालं तर काय होईल? फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप, x हे सगळं एका क्षणात बंद झालं तर? आजच्या तरुणांसाठी हे केवळ ॲप्स नाहीत, तर त्यांचा आवाज, त्यांची ओळख, त्यांचा रोजगार आणि त्यांचं जगण्याचं साधन आहे. आणि नेमकं हेच नेपाळमध्ये घडलं. सरकारने एका आदेशाने तब्बल 26 सोशल मीडिया ॲप्सवर बंदी आणली आणि त्यानंतर जे घडलं ते जगासाठी धक्कादायक होतं. हजारो तरुण रस्त्यावर उतरले, आंदोलन पेटलं, पोलिसांशी झटापट झाली, घोषणांनी राजधानी दणाणून गेली आणि अखेर पंतप्रधान KP Sharma Oli यांना राजीनामा द्यावा लागला. आज आपण बोलणार आहोत नेपाळमधल्या त्या आंदोलनाबद्दल, ज्याने सगळ्या जगाचं लक्ष वेधून घेतलंय. ही कथा आहे त्या जनरेशन झेड पिढीची, जी अन्याय आणि बेकारी विरुद्ध उभी ठाकली आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. हे केवळ एका बंदीचं प्रकरण नव्हतं, ही होती अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या हक्कासाठीची लढाई, ही होती भ्रष्टाचार विरोधातल्या संतापाची ज्वाला आणि ही होती तरुणाईच्या ताकदीची खरी कसोटी. आज नेपाळच्या या आंदोलनाने जगाला एक धडा दिलाय. सोशल मीडिया हे केवळ वेळ घालवण्याचं साधन नाही, तर लोकशाहीचं चौथं स्तंभ ठरत आहे. प्रश्न असा आहे की या संघर्षातून नेपाळ कुठे जाणार? नेपाळ सरकारनं सुरुवातीला देशातील अफवा, चुकीची माहिती आणि अश्लीलता रोखण्यासाठी हा बंदीचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. पण खरा मुद्दा वेगळाच होता. गेल्या काही महिन्यांपासून पंतप्रधान KP Sharma Oli यांच्या सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप होत होते. मोठ्या कंत्राटातून, परदेशी गुंतवणुकीतून आणि संसाधनाच्या वापरातून प्रचंड घोटाळे झाल्याची माहिती बाहेर येत होती. हे सर्व घोटाळे, दस्तऐवज, पुरावे तरुणांनी सोशल मीडियावर उघडकीस आणले. Oli resign, Nepal youth revolt असे हॅशटॅग वापरले जाऊ लागले आणि मग ओली सरकारने सोशल मीडिया बंद करून आवाज गप्प करण्याचा प्रयत्न केला. पण याच्या उलट झालं. हा निर्णय ठिणगी ठरला आणि राजधानी काठमांडूच नव्हे तर पोखरा, विराटनगर, जनकपूर, ललितपूर या शहरातही तरुण आंदोलनासाठी रस्त्यावर उतरले. या आंदोलनात सगळ्यात जास्त प्रमाणात विद्यार्थी आणि नोकरी शोधणारे तरुण होते. त्यांनी हातात मोबाईलचे cutouts, "Unlock our voice, no ban, no Oli" असे बॅनर घेतले. पोलिसांनी अश्रुधुरांचा मारा केला, लाठीचार्ज झाला, पण आंदोलन आणखीन भडकलं गेलं. रात्री तरुणांनी मशाली घेऊन मोर्चे काढले, जे सोशल मीडियावरून लाईव्ह दाखवले गेले VPNचा वापर करून. सरकारला वाटलं होतं की बंदी घातली म्हणजे लोक शांत होतील, पण जनरेशन झेड पिढीनं दाखवून दिलं की त्यांचा आवाज गप्प करणं शक्यच नाही. उलट नेपाळमध्ये लोकशाहीच्या इतिहासातलं सर्वात मोठं आंदोलन उभं राहिलं. या आंदोलनामुळे संसदेत प्रचंड दबाव वाढला. विरोधकांनी ओली यांचा राजीनामा मागितला. ओली समर्थकांनी मात्र देशविरोधी षडयंत्र असल्याचं म्हटलं गेलं.
पण जेव्हा सत्ताधारी पक्षातील काही खासदारांनीही आंदोलनकर्त्याच्या बाजूने मत दिलं, तेव्हा ओलींचा पाय घसरला. अखेर प्रचंड दबावाखाली त्यांनी राजीनामा दिला. हा क्षण ऐतिहासिक ठरला, कारण एका पिढीच्या रागानं फक्त सोशल मीडिया बंदीविरोधातल्या आंदोलनानं संपूर्ण सरकार पाडलं. हा केवळ नेपाळचा अंतर्गत प्रश्न राहिला नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील चर्चेचा विषय ठरला. नेपाळ ही भौगोलिकदृष्ट्या लहानशी पण रणनीतीच्या दृष्टीने प्रचंड महत्त्वाची जागा आहे. भारत, चीन आणि अमेरिका या तिघांच्या स्वारस्यामुळं नेपाळचं राजकारण नेहमीच गुंतागुंतीचं राहिलेलं आहे. भारताकडून पाहिलं गेलं तर नेपाळशी भारताचे सांस्कृतिक, धार्मिक आणि आर्थिक संबंध आहेत. सीमारेषेवरून मोठा व्यापार होतो. भारताला नेपाळमध्ये अस्थिरता नको, कारण त्यामुळं सीमावर्ती भागात समस्या वाढतील. पण ओली सरकार चीनकडे झुकलेलं असल्याचा आरोप भारतात सतत होत होते. त्यामुळं आंदोलन भारतासाठी राजकीय संधीही ठरतं. चीनकडून पाहिलं गेलं तर नेपाळमध्ये पाय रोवण्यासाठी चीन प्रचंड गुंतवणूक करत आहे. ओली सरकार चीनचा जवळचा साथीदार मानलं जात होतं. आंदोलनानं चीनच्या योजना विस्कळीत केल्या, त्यामुळं बीजिंग चिंतेत पडलं आहे. अमेरिकेकडून पाहिलं गेलं तर नेपाळमध्ये लोकशाही टिकावी, चीनचा प्रभाव कमी व्हावा यासाठी अमेरिका नेहमीच उत्सुक असते. आंदोलनामुळं अमेरिकन माध्यमांनाही मोठं कव्हरेज दिलंय. अमेरिकेला या आंदोलनात लोकशाहीचं यश दिसलं. यामुळं हे प्रकरण केवळ नेपाळपुरतं राहिलं नाही, तर आंतरराष्ट्रीय राजकारणाचा मुद्दा बनलाय. हे आंदोलन दाखवून गेलं की जनरेशन झेड ही पिढी फक्त मीम्स किंवा रील्समध्ये अडकलेली नाही. जेव्हा त्यांच्या हक्कांवर गदा येते तेव्हा ते तडफेने रस्त्यावर उतरू शकतात. त्यांनी VPN असेल, टेलिग्राम असेल किंवा सिग्नल यांचा वापर करून आंदोलनाचं लाईव्ह अपडेट दिलंय. आंतरराष्ट्रीय माध्यमांशी थेट संवाद साधला. यामुळे आंदोलन दाबणं सरकारला शक्यच झालं नाही. उलट जगभरातील नजर नेपाळकडे वळली. या आंदोलनात गाणी, कविता, स्ट्रीट आर्ट, ग्राफिटी यांचा जबरदस्त वापर झाला. अनलॉक our voice ही घोषणा आंदोलनाचं घोषवाक्य ठरलं. काही कलाकारांनी रस्त्यावर भिंतीवर मोदी, शी जिनपिंग आणि ओली यांचे कार्टून काढले. गायकांनी आंदोलनासाठी खास गाणी लिहिली, जी VPN वापरून यूट्यूबवर अपलोड झाली. हे आंदोलन फक्त राजकीय नव्हतं, तर सांस्कृतिक आणि सामाजिक क्रांतीसारखं होतं. आता प्रश्न असा की पुढे नेपाळचं होणार तरी काय? नवीन सरकार सोशल मीडिया पुन्हा सुरू करेल का? भ्रष्टाचार विरोधात तरुणांची मागणी मान्य करेल का? की पुन्हा एकदा बाहेरच्या शक्तींच्या दबावाखाली जनतेचा आवाज गप्प केला जाईल? नेपाळचं भविष्य सध्या धोक्यात आहे.
पण एक गोष्ट ठाम आहे, तरुणाई आता गप्प बसणार नाही. आज नेपाळमध्ये जे घडलं ते केवळ एका पंतप्रधानाच्या राजीनाम्यापुरतं मर्यादित नाही. ही कहाणी आहे स्वातंत्र्याची, ही कहाणी आहे तरुणाईच्या ताकदीची. जनरेशन झेड पिढीनं सिद्ध केलं की मोबाईलच्या स्क्रीनवर जगणारी ही तरुणाई खऱ्या लढाईसाठी रस्त्यावर उतरू शकते. ते फक्त रील्स बनवणारे नाहीत, तर गरज पडल्यास संपूर्ण सत्ता उलटणारे आहेत. चीनचा दबाव, भारताची नजर, अमेरिकेची उत्सुकता या सगळ्यांच्या दरम्यान नेपाळचं राजकारण हलकल्लोळात आहे. पण या गदारोळात एक आवाज सर्वात जास्त घुमतोय, तो म्हणजे तरुणाईचा. कदाचित उद्या इतिहासात लिहिलं जाईल, 2025मध्ये नेपाळचं भविष्य बदललं ते सोशल मीडिया बॅन विरोधातल्या आंदोलनामुळं. आज मशाली पेटल्या आहेत, उद्या त्या मशाली नव्या नेपाळचा मार्ग दाखवतील. प्रश्न इतकाच आहे, हा मार्ग लोकशाहीकडे जाईल की पुन्हा अंधपतनाकडं? उत्तर अजून निश्चित नाही, पण एक गोष्ट पक्की, तरुणाई आता शांत बसणार नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.